भारताने अनेक देशांना संकटात मदत केली. भूकंप असो, महामारी असो किंवा व्यापार असो, भारताने नेहमीच पुढाकार घेतला. पण सात मे दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा भारताने पाकिस्तान विरुद्ध operation sindoor सुरू केलं तेव्हा Turkey, Azerbaijan आणि चीन या तिघांनी पाकिस्तानची बाजू घेतली आणि भारतावरच टीका केली. पण का, काय आहे या शत्रुत्वामागचं सत्य, चला जाणून घेऊयात. तर भारताला विरोध करणाऱ्या यादीतला पहिला देश म्हणजे Turkey. कदाचित तुर्कीला भारताच्या ऑपरेशन दोस्तचा विसर पडला असावा. ही तीच Turkey आहे जिथं फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये भयंकर भूकंप झाला होता. तेव्हा भारतानं तातडीनं operation dost अंतर्गत मदतीचा ओघ सुरू केला. यामध्ये अडीचशेपेक्षा जास्त बचाव कर्मचारी, श्वान पथकं, डॉक्टर, औषधं, फील्ड हॉस्पिटल हे सगळं भारतानं पाठवलं होतं. आता तुर्कीमध्ये भारतीय पर्यटकांची संख्या देखील प्रचंड वाढली आहे. त्यांना पर्यटनातून सुद्धा मोठा फायदा झाला. पण सात मे दोन हजार पंचवीस रोजी तुर्कीने भारताच्या कारवाईवर टीका करत म्हटलं की भारताचं पाऊल युद्धाला निमंत्रण देणार आहे. भारताला विरोध करणारा दुसरा देश म्हणजे Azerbaijan. हा देश देखील व्यापार आणि गुंतवणूक असूनही भारताच्या विरोधात गेला. खरं तर Azerbaijan एक तेल संपन्न देश आहे. भारत त्याचा सातवा सर्वाधिक व्यापारी भागीदार आहे. दोन हजार तेवीसमध्ये दोन्ही देशामधला व्यापार होता तब्बल एक पॉईंट चार अब्ज डॉलर. भारतीय company O N G C विदेशने तिथं अब्जावधींची गुंतवणूक केली आहे. दोन हजार चोवीसमध्ये दोन पॉईंट त्रेचाळीस लाख भारतीयांनी अझरबैजानला भेट दिली आहे. पण ऑपरेशन सिंदूरवर अझरबैजाननं पाकिस्तानला पाठिंबा दिला आणि भारताच्या कारवाईचा निषेध केला. त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की आम्ही पाकिस्तानसोबत आहोत. भारताला किंवा भारताच्या ऑपरेशन सिंदूरला विरोध करणारा पुढचा देश म्हणजे चीन. एकोणीसशे पन्नासमध्ये भारत हा पहिला असा देश होता की ज्याने पीपल्स रिपब्लिक ऑफ China ला मान्यता किंवा पाठिंबा दिला होता. दोन हजार आठच्या सिचुआन भूकंपात भारतानं चीनला पाच दशलक्ष डॉलरची मदत केली. एवढंच नाही तर दोन हजार वीसमध्ये कोरोना काळात वुहानला वैद्यकीय साहित्यही दिलं. तरीही चीनने सात मे रोजी भारताच्या कारवाईवर टीका केली आणि पाकिस्तानच्या सार्वभौमत्वाला पाठिंबा दिला. चीनकडून सांगण्यात आलं की संयम ठेवा, युद्धाला खतपाणी घालू नका. आता माध्यमांना हाताशी घेऊन या देशांनी भारताविषयी कसा खोटा प्रचार केला तेही जाणून घेऊयात. चीनमधील ग्लोबल टाइम्स आणि शिन्हुआ न्यूज एजन्सी तसंच तुर्कीची टी आर टी वर्ल्ड या सरकारी मीडिया संस्थांनी पाकिस्तानच्या बाजूने एकतर्फी प्रचार सुरू केला. त्यांनी कोणतीही माहिती पडताळून न पाहता पाकिस्तानी लष्कराचे खोटे दावे आणि संपादित व्हिडिओज जगभरात पसरवले. यामागे हेतू होता लोकांच्या मनात भारताविरोधात मत तयार करणं आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतावर दबाव टाकणं. खरं तर या माध्यम संस्थांची, विशेषतः चीनच्या माध्यम संस्थांची विश्वासार्हता पूर्वीपासूनच संशयास्पद होती. पण तुर्कीच्या टी आर टी वर्ल्डनेही अशी भूमिका घेतल्याने अनेक तज्ज्ञ मंडळींनी यावर आश्चर्य व्यक्त केलं. खरं तर अशा एकतर्फी प्रचारामुळे या मीडिया संस्थांवरील लोकांचा विश्वास उडाला आहे. वस्तुतः आजचं युद्ध केवळ रणांगणावर नाही तर टीव्ही, मोबाईल आणि सोशल मीडियावरही लढलं जातं.
परसेप्शन म्हणजेच धारणा, म्हणजे लोकांना कोणता दृष्टिकोन दाखवायचा हेही युद्धात तितकंच महत्त्वाचं ठरतं. चीन आणि Turkey नं पाकिस्तानला प्रत्यक्ष शस्त्र दिलं नाही, पण त्याऐवजी माध्यमांद्वारे जगात पाकिस्तानविषयी सहानुभूती निर्माण केली. त्यामुळे जागतिक पटलावर भारताची प्रतिमा काही अंशी खराब करण्याचा प्रयत्न झाला. एकूणच Turkey, Azerbaijan आणि चीन हे तिन्ही देश भारताकडून वेळोवेळी मदत घेतात, भारताशी व्यापारही करतात. पण जेव्हा भारतानं आपल्या संरक्षणासाठी पाऊल उचललं तेव्हा हे तिन्ही देश पाकिस्तानच्या बाजूने उभे राहिले. आता या घटनावरून एक गोष्ट मात्र स्पष्ट होते, ती म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंध भावना नव्हे तर फायद्यावर आधारलेले असतात. भारताला आता याच शिकवणीवरून भविष्यकाळात आपली भूमिका अधिक धोरणात्मक ठेवावी लागेल. पण भारताने दिलेली मदत विसरणं योग्य आहे का? आणि आपण अशा कृतघ्न देशांशी भविष्यात काय भूमिका घ्यायला हवी? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.